हो.
म्हणजे पूर्ण गावातले आपापल्या लोकांनी कोण दिलं असं ते दिलं असं आणि सर्व लोक जेवायला यावं असं म्हणतात ना मग.
हो.
चांगलं आहे. याला म्हणते एकत्र बसणे, एकत्र जेवणे आणि एकमेकांना देऊ मुखी आणि सुखे घालू उंबरी, म्हणजे आनंद. हा, कसं आहे, एक ओवी आहे माझी ग्रामगीतेची, उत्सवाच्या निमित्ताने, उत्सवाच्या निमित्ताने सुंदर करावी सहभोजने आणि बंधू प्रेम वाढेल जेणे ऐसेची आचरावे, अशी ग्रामगीतेची ओवी आहे. त्या उत्सवाच्या निमित्तानं आपण एकत्र येतो, एकमेकाला वाहन करतो, एकमेकाला नजर टाकतो, एकमेकाच्या भेटा होतात. जो आपल्यासमोर बोलत नाही तोही म्हणते जीव गाय पोळी. म्हणजे दूर गेलेला व्यक्ती जवळ येतो, याचं नाव उत्सव आहे. आणि या उत्सवातून तुम्हाला आम्हाला सर्वांना उत्साह प्राप्त करायचा आहे, आनंद प्राप्त करायचा आहे आणि तो आनंद वर्षभर टिकून ठेवायचा आहे. अधिक आनंद कमी झाला का उत्सव सुरू. सुंदर तुमचं का आणि आपलं शेवट चरण आहे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणे ये. ज्याच्या ज्याच्या भाग्यामध्ये आहे ते ते लोक ऐकायला आले आहे आणि जे लोक ऐकून राहिले, श्रवण करते, परिवर्तन करते, जीवन बदलून राहिलेले आहे. ज्याचं ज्याचं जीवन बदललं असेल, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणे ये. हा, भाग्य उदयाचा ठसा म्हणजे पुण्य फळले बहुता भाग्य फळले काय?
दिवसा.
भाग्य उदयाचा किंवा भाग्य कुणाला लाभे ऐसे आणि सद्गुण कार्य वेळ जातसे. बरेच लोक कीर्तन, भजन, पंढरपूरची वारी काही लोकांना कळते हो. खर्रा खाणं, ओट्यावर बसणं, गोष्टी करणं, देव नाही का? देव नाही आहे रे, देव नाही. फालतू आहे पंढरपूर. काही कीर्तन केलं पाहिजे, काही ऐकायची गरज नाही आहे. कुठे आहे देव बे? तुले खर्रा खाल्ला ओट्यावर, तर त्यांनी भेटे तुले. तू खर्रा खाय आयुष्यभर, ना तुले देव दिसन तर मग काय गोष्टी. काय फायदा होऊन राहिला? बिड्या ओढणं बसणं ओट्यावर, ओट्यावर बसल्यापेक्षा, कोणतीही गोष्टी केल्यापेक्षा, एकामेका टीका केल्यापेक्षा मंदिरात अर्धा तास येऊन बसणं बोलते, राम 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 करणं बोलणं. सोडून कल्पना ही निंदा स्तुती जगाची, रंगून एक भावे सुख घे हरिपदाचे. आणि ते हरिपद प्राप्त करत असेल, तुझं देव व्हायचं असेल, तर एवढाच उपाय चांगला आहे म्हणते. या उपायाला धरून ठेवा, हे साधन तुम्ही सोडू नका. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे, आज थोडक्यामध्ये बोलतो, कीर्तन संपलं समजा. तुम्ही टीव्हीत पाहिलं तुम्ही? हो. थोडक्यात बोलतो. भीष्माचार्य आणि महाभारत युद्ध सुरू आहे. मी टीव्ही पाहून राहिलो. महाभारत, दादाजी पांडव क्यों नहीं मर रहे हैं? म्हणजे दुर्योधन विचारते भीष्माचार्य.
दादाजी, पांडव क्यों नहीं मर रहे हैं? आप तो कहते थे पांडव 8 दिन में मर जाएंगे, युद्ध तो चालू है, पांडव क्यों नहीं मर रहे हैं? दादाजी बोले, मर जाएंगे, चिंता मत करना, मैं आज ध्यान में बैठूंगा, तेरी पत्नी भानुमति को भेज देना, मैं आशीर्वाद दे दूंगा, अखंड सौभाग्यवती भव, फिर देख क्या होता है। हाँ दादाजी, पांडव मरना चाहिए दादाजी। हाँ, जरूर मर जाएंगे, अब भी जाता हूं मैं घर को, भानुमति को भेज देता। हाँ, भेज देना। दादाजी बसले ध्यानात. हम ध्यान धरे तेरा, दासों को यही वर दे, हम ध्यान धरे तेरा. आणि भगवंत गेले भानुमतीकडे. भानुमती, कहाँ जा रही है? दादाजी के आश्रम में. क्या बात है? बोले, आशीर्वाद लेना है. बोले, आज ही लेना है क्या? बोले, हाँ, दुर्योधन आज ही कहता था. बोले, कल गई तो क्या हो रहा? दादाजी तो घर के ही है, आशीर्वाद तो कभी भी मिलने वाला है. कल गई तो क्या हो रहा? हाँ भैया, कल जाऊंगी, आज रहने देती हूँ. लगेच भगवंत आले आणि द्रौपदीला पाठवलं, तू जाय आश्रमात, निकल जा. त्याने म्हणजे भानुमतीला आशीर्वाद दिला तर अधर्माची वाढ होईल आणि धर्माचा नाश होणार आहे. तुका म्हणे आहे धर्म संस्थापने, केला नारायणे अवतार. धर्मासारखा धर्मरक्षावया अवतार घेशी आणि आपुल्या पाळीशी भक्तजना वैदव. द्रौपदी आतमध्ये गेली आणि दादाजीला असं वाटलं, भीष्माचार्याला, का तो भानुमती आली, आशीर्वाद द्यायला हरकत नाही. आणि दिला आशीर्वाद, अखंड सौभाग्यवती भव. द्रौपदी, दादाजी, ये बात सच होगी? बोले, क्यों नहीं होगी? कौन है तू? बोले, मैं द्रौपदी हूँ. भानुमति कहाँ है? बोले, मुझे क्या मालूम. तू किसके साथ आई? बोले, भगवान के साथ में. भगवान कहाँ है? द्वार पे खड़े हैं. अरे राम, ऐसा गफलत में मैंने तो आना न था, न जाने दिल को क्या हो गया. अरे आसन मोडलं आणि भगवंताला अलिंगन भीष्माचार्य, भगवान, मुझे माफ कर दो, बहुत गलती हो गई है, मैं क्या करूं, मेरे समझ में नहीं आ रहा प्रभु, बहुत गलती हो गई प्रभु, माफ कर दो. भगवान बोले, आपने कौन सी गलती की? आपने तो अच्छा किया, तुमने तो द्रौपदी को आशीर्वाद दे दिया, अब तो पांडवों की विजय होने वाली है और कौरवों का नाश होने वाला है. अब बताओ प्रभु, तुम्हें क्या चाहिए? दादाजी, मैं देने को तैयार हूँ. क्या मांगना प्रभु, क्या नहीं देते आप? बस मुझे कुछ नहीं चाहिए. अब बताओ, बोलो बोलो. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले, उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले.
गंगा जी का तट हो, जमुना का बंसीवट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले. इस भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले. तथास्तु दादाजी, जरूर आऊंगा. बस वचन दिलं. आणि बाणाच्या शय्येवर आता भीष्माचार्य आहे. इच्छा अशी आहे, इच्छा मरण आहे, मला उत्तरायण मरायचं आहे. मी मृत्यूवर विजय प्राप्त केलेला आहे. जोपर्यंत भगवंत येणार नाही तोपर्यंत माझा मृत्यू मंगल होणार नाही आणि भगवंताची वाट पाहत आहे. तशी एक शबरी आपल्या रामाची वाट आपल्या कुटीमध्ये पाहत होती. तिची इच्छा काय होती? मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम. आले राम? कधी आले राम? रावणाच्या लंकेत जाता जाता पंप सरोवर, हा, आणि त्या कुटीमध्ये रामप्रभू गेले आणि शबरीला भेट दिली. काय इच्छा होती? राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. ध्यास होता. असं भीष्माचार्य माहित आहे, आता येईल तर माझे प्रभू मला येईल आणि मला भेटेल आणि माझा मृत्यू मंगल होईल. योगायोगाने भगवंत गेले, दर्शन दिलं. प्रभु जी, मेरी मृत्यु क्यों नहीं हो रही? बोले, क्या मालूम प्रभु, मेरी मृत्यु क्यों नहीं हो रही है?
देव म्हणतो, आप पाप भुगत रहे हो. मैंने तो कोई पाप नहीं किया है, मेरे ख्याल में नहीं आ रहा प्रभु, याद नहीं आ रहा है. याद कैसा आएगा? याद मैं दिलवाता हूँ. जब द्रौपदी की साड़ी सुशासन दुशासन खींच रहा था, तब आप देख रहे थे. आपने बड़ा पाप किया है, वो पाप आप भुगत रहे हो. जाने दो प्रभु, जो हुआ तो हुआ. आप आए, बाहर आई, अब तो मेरी मृत्यू मंगल होगी. आणि भगवंताला पाहिल्यावर समाधान लाभलं आणि भीष्माचार्याचा मृत्यू मंगल झाला. तुका म्हणे भाग्य या नावे मनीजे, संसारी जन्मे जे याच लाभी. बातम्या संपल्या का? तुम्ही बातम्या ऐकल्या असेल मागच्या वर्षी? आणि भुलले असं काय? मग फक्त 5 मिनिटं. हा, वाचून झालं. आणि थोडीशी वर्गणी गिरगणी देत चला, कंजूशी कोणी करू नका. तुमच्या गावात काम मोठं मोठं होऊन राहिलेलं आहे. यावर्षी मला वाटते काही बेड आणले वृद्ध लोकांसाठी. काय आणले? बेड आणले. ते बेड आता पूर्ण गावामध्ये फिरणार आहे. म्हणजे जिथं पेशंट असेल त्यानंतर बेड घेऊन जा, पेशंट वाचला तर ठेव जा, आणि जर गेला तर आणून देत जा. खुर्च्या गिर्च्या आणलेल्या आहे. आणि तुमच्या इथं मोठं आरोग्य शिबिर मोठं झालेलं आहे, हे त्याच्याही करता काही खर्च येत असतो. आणि हा खर्च आपल्याला यातूनच करायचा आहे. जनसेवाही करायची आहे, ईश्वर सेवाही करायची आहे. जनसेवा ही तुमच्या आमच्याचा देव आहे आणि तुमची सेवा करणे म्हणजे ईश्वराची सेवा आहे. जे का रंदले गांधले त्याशी म्हणे तो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. सर्वांनी वर्गण्या देत चला, कंजूशी कोणी करू नका. असो, कारण 12 वाजले आणि आमचा दादा असा काटेकोरपणा आहे, तो 9ले कीर्तन सुरू करते, पण 11ले पण झालं पाहिजे. पण आमचे संबंध चांगले असल्यामुळं एकही वाजलं तो काही म्हणत नाही. संबंध चांगले म्हणून या गोष्टी. आणि संबंध म्हटलं गेलं. बस, थोडे 2 मिनिटात बातम्या सांगतो, चला आता.